पुण्यातली ही दृश्य आपण पाहतोय. मानाच्या पहिला गणपतीचं या ठिकाणी विसर्जन मिरवणुकीची ही थेट दृश्य आपण पाहतोय. मानाचा पहिला गणपती श्री कसबा गणपती. कसबा गणपती मंडळाच्या गणपतीची मिरवणूक पारंपरिक खरं तर चांदीच्या पालखीतून निघत असताना निघालेली आहे. सकाळी 10:30 वाजताच खरं तर आरती झाली आणि त्यानंतर बेलबाग चौकातून ही मिरवणूक मार्गस्थ झालेली होती. आता ही थेट दृश्य आपण पाहतोय की मानाचा पहिला गणपती श्री कसबा गणपतीची ही मिरवणूक आहे आणि या मिरवणुकीच्या समोर, विसर्जन मिरवणुकीच्या समोर ढोल ताशा पथकांची ही कलाकृती आपण पाहतोय. ढोल ताशांचा गजर आपल्याला पाहायला मिळतोय. कसबा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीमधील सनई वादन आणि चौघडा वादन पाहण्यासाठी खरं तर दूरदूरून लोक या संपूर्ण मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात आणि या संपूर्ण क्षण अनुभवण्यासाठी दूरवरून लोक येत असतात आणि हाच गणेश भक्तांचा उत्साह आता आपल्याला थेट पाहता येतोय Zee 24 तासच्या माध्यमातून. पुण्यातील मानाच्या पाचही गणपतींच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. पुण्यातील मानाचा पहिला गणपती कसबा गणपतीची ही दृश्य आपण पाहतोय. विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी अशा पद्धतीने आपण पाहतोय की आता अलोट अशी गर्दी गणेश भक्तांनी, गणेश भाविकांनी केल्याची ही दृश्य आहेत. ढोल ताशांच्या गजरामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी, आपल्या लाडक्या बाप्पाचं हे मनमोहक रूप पाहण्यासाठी देखील गणेश भक्त दुरून येत असतात आणि चांदीच्या पालखीतून लाडक्या बाप्पांची ही संपूर्ण आता विसर्जनाची मिरवणूक पुढे सरकतीये. कसबा गणपती मंडळाच्या गणपतीची मिरवणूक पारंपरिक चांदीच्या पालखीतून निघालेली आहे. आपण
Zee 24 Taas.